शिरडीत विश्व हिंदू परिषदेचा राज्यस्तरीय Yuva Sant Chintan Varg. विश्व हिंदू परिषद धर्माचार्य संपर्क आयामतर्फे राज्यस्तरीय युवा संत चिंतन वर्गाचे आयोजन दिनांक 5 ते 7 ऑक्टोबर 2025 रोजी शिर्डी येथे करण्यात आले आहे. या वर्गामध्ये महाराष्ट्रातील विविध संप्रदायातील शेकडो युवा संत, प्रवचनकार, कीर्तनकार, पुरोहित आदी सहभागी होणार आहेत. या वर्गाचे उद्घाटन विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहसंघटन महामंत्री माननीय विनायकराव देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असून धर्माचार्य संपर्क प्रमुख केंद्रीय माननीय अशोकजी तिवारी तसेच सहप्रमुख हरिशंकरजी हेही उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. याशिवाय पूज्य भास्करगिरी महाराज, रामगिरी महाराज, रमेशगिरी महाराज, चिदंबरम साखरे महाराज आदी ज्येष्ठ संतांचे मार्गदर्शन मिळणार आहे. वाराणसीहून केवळ वर्गातील युवा संतांना आशीर्वाद देण्यासाठी पूज्य जितेंद्रानंद स्वामी महाराज हे विशेष उपस्थित राहणार आहेत. राज्यातील विविध पंथांचे, संप्रदायांचे सध्या धार्मिक कार्य करणारे वंशज संत यांनाही या वर्गात आमंत्रित केले आहे. या प्रसंगी युवा संतांना डिजिटल युगातील आव्हाने, धर्मप्रसारासाठी तंत्रज्ञानाचा व सोशल मीडियाचा उपयोग, खोट्या विमर्शाला कसे उत्तर द्यावे आदी विषयांवर विशेष सत्रांद्वारे मार्गदर्शन करण्यात येईल. पत्रकार परिषदेत माहिती देताना विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र गोवा राज्याचे धार्मिक विभाग प्रमुख संजय मुद्राळे म्हणाले, आजच्या काळात धर्मविरोधी विचार वेगवेगळ्या माध्यमातून पसरवले जात आहेत. त्याला योग्य उत्तर देण्यासाठी संत वर्गानेच पुढाकार घेतला पाहिजे. युवा संतांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा सकारात्मक उपयोग करून समाजामध्ये सत्य आणि सनातन मूल्ये पोहोचवली तर संपूर्ण समाज जीवनावर त्याचा मोठा परिणाम दिसेल. यावेळी पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे धर्माचार्य संपर्क प्रमुख हरिभक्त परायण माधवदास राठी महाराज म्हणाले, संत परंपरेचे मुख्य कार्य म्हणजे लोकजागृती आणि धर्मसंरक्षण. या चिंतन वर्गामुळे युवा संतांमध्ये एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण होईल. समाजाला दिशा देण्याची ताकद या संत वर्गामध्ये आहे.
च्या क्षेत्राच्या धर्माचार्य संपर्क आयामाच्या वतीनं, धार्मिक पुंजाच्या वतीनं क्षेत्राचं Yuva Sant Chintan Varg आहे. हे संमेलन स्वरूपातलं नाही, हे अभ्यास वर्गाच्या स्वरूपातलं आहे. वेगवेगळ्या संप्रदायाचे, मग ते आता वारकरी आहेत, महानुभाव आहेत, लिंगायत आहेत, जैन आहेत, शीख आहेत, त्याशिवाय सिंधी संप्रदायाचे संत आहेत, वैष्णव साधू आहेत, बैरागी आहेत, याशिवाय संन्यासी आहेत, या वेगवेगळ्या आखाड्यांचे संत आहेत, नाथ संप्रदायाचे आहेत. या सगळ्या संतांच्यामध्ये जे युवा संत आहेत तेही महाराष्ट्राचे जे चार रचनात्मक भाग आहेत, विदर्भ प्रांत, देवगिरी प्रांत, कोकण, मुंबई, गोवा आणि त्याशिवाय पश्चिम महाराष्ट्र इथून जवळजवळ 400च्या आसपास संत आणि साध्वी, साधारणतः एक 50 ते 55 साध्वी असतील, 300 325च्या आसपास संत असतील. क्षेत्राचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, केंद्राचे काही प्रमुख मार्गदर्शक संत आहेत, ते त्या निमित्तानं येणार आहेत. ज्यामध्ये अखिल भारतीय संत समितीचे स्वामी जितेंद्रानंदजी सरस्वती आहेत, याशिवाय स्वामी श्री जनार्दन हरिजी महाराज आहेत, स्वामी भारतानंदजी सरस्वती आहेत, याशिवाय वारकरी संप्रदायातून नामदास महाराज आहेत, त्याशिवाय पैठणच्या नाथ महाराजांचे वंशज आहेत, साखरे महाराज आहेत, आपले रामगिरी महाराज आहेत, नंतर इकडे असणारे भास्करगिरी महाराज आहेत, ज्या रमेशगिरीजी महाराज आहेत, ही जी सगळी मंडळी आहेत परिसरातली, ही त्या त्या निमित्तानं येणार आहेत. एकंदर संपूर्ण 14-15 सत्र होणार उद्घाटन सत्रापासून वेगवेगळ्या विषयांवरचं चिंतन आहे आणि सहभागातनं अपेक्षित आहे. युवा संतांच्या आपापसातल्या वैचारिक देवाणघेवाणीतून पुढच्या 50 वर्षाचा अंदाज घेत पुढे येणाऱ्या समाजाच्या, राष्ट्राच्या आणि धर्माच्या याशिवाय संप्रदायाच्या संबंधानं काय समस्या असू शकतात आणि यावर आतापासून आपण काय उपाययोजना केली पाहिजे, यातली आपली जबाबदारी काय आहे, या संबंधानं हा संपूर्ण विषय चिंतन वर्गात होणार आहे आणि याकरता ही सगळी मंडळी त्या निमित्तानं येणार आहेत. 3 दिवसाचा वर्ग आहे, शिर्डीमध्ये आहे आणि उत्तम पद्धतीनं करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.